जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडाच्या नावानं, जितेंद्र आव्हाडाच्या नावानं.
या जित्याच्या करायचं काय? या जित्याच्या करायचं काय? अरे या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
मागे वाहन सगळे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
अरे गाडी लावून चला.
जितेंद्र आव्हाड हाय हाय, जितेंद्र आव्हाड हाय हाय, जितेंद्र आव्हाड.
छत्रपती शिवाजी महाराज की
बाईट घ्यायचं नाही का? पुढे घ्या मग, बाईट घेऊन.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? मुर्दाबाद मुर्दाबाद.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आमच्या शान आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
डॉक्टर बाबासाहेब
जितेंद्र आव्हाड,
जितेंद्र आव्हाड,
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
लांब लांब सांगा, गोल गोल गोल, लांब लांब लांब.
मागे वा, मागे वा, मागे वा, सगळे. मागे वा.
हा, इकडे इकडे असं इकडे मागवा ना, मागवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
असं मागवा ना, थोडं भागा सर, गोल सरका थोडं गोल.
भारतीय जनता पार्टीचा. पक्षाच्या वतीनं आज संपूर्ण Maharashtra मध्ये आज जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज वीर सावरकर चौकामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा अवमान त्या ठिकाणी केला. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान शिकवलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं ज्यांनी अवमान त्या ठिकाणी केला त्या जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी करतो. मनुस्मृती 1935ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी जाळली होती आणि आज जितेंद्र आव्हाड हे सगळं भान विसरून ते स्वतःला गाडे अभ्यासक त्या ठिकाणी समजतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही प्रतिमा होती त्या प्रतिमेचा अवमान त्यांनी त्या ठिकाणी केला. म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण राज्यामध्ये एक तीव्र आंदोलन असं या ठिकाणी छेडण्यात आलेलं आहे. या आंदोलनासाठी आमच्या जालना जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय बद्रीनाथजी पठाडे, आज नुकतीच ज्यांची निवड या ठिकाणी महानगर अध्यक्ष म्हणून निवड झाली असे अशोक अण्णा पांगारकर, या दोन्ही अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं हे जाहीर आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यासाठी आमच्या महिला मोर्चाच्या शहराच्या महानगर अध्यक्ष शुभांगी देशपांडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज या सावरकर चौकामध्ये उपस्थित आहे आणि म्हणून या सर्वांच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करतो.